हाय, कसे आहात सगळे? I hope तुम्ही खूप छान मस्त आणि मजेत असाल. सकाळी जे आहे लवकर उठले मी, त्याच्यामुळे सगळे कामं लवकर आवरलेले आहेत, नाश्ता वगैरे सगळं झालेले आहे. आणि आज आहे माझा सुट्टीचा दिवस, तरी जे म्हटलं की लवकर आवरावं, कारण ना घरी ना आशूच्या बाबांचे फ्रेंड्स जे आहेत ते जेवायला येणार आहेत, त्याच्यामुळे ना असा नॉनव्हेजचा प्लॅन केलेला आहे. आणि बऱ्याच दिवसांना जे आहे मी असा मोठा नॉनव्हेजचा प्लॅन करते, म्हणजे आशूच्या बाबांपुरतं मी थोडंसं बनवत राहते छोटं मोठं, पण आज आहे ना बऱ्याच म्हणजे म्हणतात ना बऱ्याच दिवसांनी जे आहे असा मोठा प्लॅन बनतोय नॉनव्हेजचा. तर म्हटलं की तो तुमच्यासोबत शेअर करावा की मी नॉनव्हेज कशा पद्धतीने बनवते आणि कशा पद्धतीने नाही ते. म्हणजे खूप साध्या पद्धतीने जे आहे ते मी मटण बनवते आणि मटण आणणार आहेत आशूचे बाबा. तर मसाल्याची सगळी मी तयारी करून ठेवलेली आहे, नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे, मसाल्याची तयारी करून ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मस्तपैकी कांदा आणि लसूण परतून ठेवलेला आहे, जोपर्यंत काळा होत नाही ना, आपण जे ज्याला काळं मटण म्हणतो ना त्या टाईपमध्ये मी ना बनवणार आहे. म्हणजे त्यासाठी कांदा मी पूर्णपणे जो होता का जास्त काळा नाही, पण आहे ना थोडाफार जो आहे तो काळ्या पद्धतीने असा परतून घेतलेला आहे. आणि त्याच्यात जे आहे ते लसूण पण टाकलेलं आहे आणि लसूण जे आहे ते मला भाजून घ्यायचं आहे आणि अद्रक टाकायचं आणि कोथिंबीर एवढंच टाकायचं, बाकी काही नाही टाकायचं. आणि मस्तपैकी ना पाणी न घालता हा मसाला जो आहे तो वाटून घ्यायचा. एवढी जी आहे ते मला प्रिपरेशन करायची आहे. अजून पीठ भिजवायचं आहे आणि भात लावायचा आहे. पण म्हटलं की ज्या कुकरमध्ये मी मटण शिजवणार आहे त्याच कुकरमध्ये नंतर मी भात पण लावून देईल, त्याच्यामुळे ते एक काम वाचेल. कारण माझ्याकडे जे आहे ते मोठा कुकर आहे, मला मोठा कुकर जो आहे तो लावावा लागेल त्याच्यासाठी भातासाठी. त्यामुळे मी म्हटलं की ज्या कुकरमध्ये मी मटण शिजवेल त्याच कुकरमध्ये भात लावून देईल, म्हणजे ते एक काम वाचेल माझं. आणि पीठ भिजवायचं आहे, पण तोपर्यंत म्हटलं की चहा घेऊयात. माझा जो आता तो सेकंड टाईमचा जो चहा चहा आहे तो राहिलेला आहे, चहा पिते आणि त्यासोबत जे आहे ते हे खोबरं परतून घेते.
खोबरं पण आहे ना छान पद्धतीने भाजून घ्यायचं, जोपर्यंत ना असं खरपूस होत नाही ना तोपर्यंत. आणि ते सगळं वाटण जे आहे ना वाटून घ्यायचं बिना पाणी न घालता. असं पण जे आहे ते मटण खूप छान होतं.
काय काय आहेत ना याच्यामध्ये ओलं खोबरं पण घालतात, मी पण घालते, पण आहे ना नारळ फोडलेला नाही आहे, त्याच्यामुळे ना आता मी ओलं खोबरं काही घालणार नाही, फक्त सुक्या खोबऱ्यावरतीच मटण करणार आहे.
aashu आणि आशूचे बाबा नाश्ता झाले की लगेचच मटण आणायला गेले होते, कारण सकाळचं जे आहे ते मटण खूप छान आणि फ्रेश पण मिळतं असं त्यांचं म्हणणं आहे. मग आणि गर्दी पण नसते, त्याच्यामुळे ते लवकर उठून जे आहे ते नाश्ता वगैरे सगळं करून मटण आणायला गेले होते आणि मटण घेऊन आलेले आहेत. माझा अजूनही चहा घेतलेला नाही आहे. मी म्हटलेलं मगाशी की चहा घेईल, पण परत मसाला भाजायला घेतला आणि तेवढ्या वेळात जो आहे तो मी चहा प्यायचा विसरून गेले. आता मस्तपैकी म्हटलं की चहा पिते. आणि आता मी आशूच्या बाबांना सांगणार आहे की हे जे मटण आहे ना ते मला धुवून द्या, कारण मी ना कधीच मटण धुतलेलं नाही आहे आणि मला ते आवडत पण नाही मटण धुवायला. त्यामुळे हे काम जे आहे ते आशूच्या बाबांचंच असतं. लागलीच मी आशूच्या बाबांकडून नारळ पण फोडून घेतला. नारळ घरामध्ये होता, फक्त फोडायचा बाकी होता.
त्यांनी ना नारळ फोडून दिला, त्याचे बारीक बारीक काप करायचे आणि थोडा वेळ जे आहे ते नारळ आहे ना परतायचं जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. आणि मग त्याचं पण जे आहे ते वाटण करून घ्यायचं, मसाल्यामध्ये टाकायचं आणि त्याचं छान असं वाटण करून घ्यायचं, त्याच्या जेणेकरून आहे ना आमटीला छान असा कट येतो. आणि ना हा नारळ आहे ना मी पुरणपोळी पोळ्याची जी आमटी असते ना त्याच्यामध्ये पण टाकते, त्याच्यात पण जे आहे ते खूप छान लागतं आणि वाटण जे आहे ते ते पुरण पण येतं. आणि ओला नारळ स्टोअर करण्याची एक टीप तुम्हाला सांगते, शिल्लक राहिलेला नारळ आहे ना असा काचेच्या भांड्यामध्ये ना ठेवायचा, त्याच्यावरून आहे ना पाणी टाकायचं आणि फ्रीजला ठेवून द्यायचं आणि वरचेवर जे आहे ना ते पाणी बदलत राहायचं राहायचं जेणेकरून आहे ना नारळ असं आहे ना त्याला तेल सुटत नाही आणि असं खराब होत नाही लवकर. ही टीप नक्की करून बघा. म्हणजे नारळ जर तुम्हाला असं स्टोअर करायचं असेल ना तर अशा पद्धतीने जे आहे ते करून बघा. मोठा कुकर घेतलेला आहे कारण मटण पण जे आहे ते बऱ्याच क्वांटिटीमध्ये आहे, म्हणजे एक किलोच्या अराउंड जे आहे ते मटण आहे. मग म्हटलं की मोठ्याच कुकरमध्ये जे आहे ते शिजवावं. आणि हा जो आहे तो तीन लिटरचा कुकर आहे. आणि मी कांदा पण जे आहे ते चॉपरला बारीक केला होता कारण वेळच नव्हता चिरण्याला च चिरेपर्यंत. आणि तेल जे आहे ते दोन पळी तेल टाकलेले आहे, कमी क्वांटिटीमध्ये जे आहे ते मी तेल टाकलेले आहे कारण नंतर परत आपल्याला एकदा मसाला परताना तेल टाकावंच लागणार आहे. त्याच्यामुळे ना तेल कमी क्वांटिटीमध्ये टाकलेले आहे कारण बा कांदा जो आहे तो एकदमच बारीक चिरलेला आहे, त्याच्यामुळे ना तेलामध्ये सहज जो आहे तो कांदा असा मिक्स होतो. जोपर्यंत कांदा छान असा परततोय ना तोपर्यंत आपण वाटण पण तयार करून घेऊयात. माझ्याकडे ना नेमकी कोथिंबीर नाही आहे आणि aashuच्या बाबांना सांगितले होते की कोथिंबीर घेऊन या, पण एवढ्या सकाळी जे आहे ते मार्केट उघडं नसतं त्याच्यामुळे त्यांना काही कोथिंबीर मिळाली नाही. थोड्या क्वांटिटीमध्ये जे आहे ते कोथिंबीर माझ्याकडे आहे, पण म्हटलं की ती थोडीशी वरून जे आहे ते गार्निशिंगसाठी ठेवूयात, जेणेकरून मसाल्यामध्ये जरी नसली तरी ना वरून दिसायला खूप छान दिसते. एका साईडला ना पाणी पण गरम करायला ठेवलेले, हे गरम पाणी जे आहे ते नंतर आपल्याला मटणामध्ये टाकायचं आहे, ते एक काम जे आहे ते मी करून ठेवलेले. आणि बारीक एकदम जे आहे ते ना मसाला परतून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही. जर बारीक होत नसेल तर थोड्या क्वांटिटीमध्ये जे आहे ते एक दोन चमचे पाणी टाका, पण अजिबात जास्तीचं पाणी टाकू नका. मटण आहे ना आता तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याला ना त्याचं अंगचं पाणी सुटत नाही ना तोपर्यंत ना मटण परतत राहायचं आहे. मटणाला जास्त पाणी सुटत नाही जेवढं चिकनला सुटतं, पण तरी तेलामध्ये ना छान असं मटण परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर गरम जे असतं ना कडक केलेलं पाणी ते टाकायचं. म्हणजे ना मटण आणि पाणी जे आहे ते सेम क्वांटिटीमध्ये गरम झालं पाहिजे, नाहीतर मग ना थंड पाणी टाकलं तर मग मटण जे आहे ते दांडरतं, अजिबात जे आहे ते शिजत नाही, चिवट होतं. त्यामुळे ना गरम पाणीच टाकायचं आणि जेवढं गरम जास्त पाणी असेल ना तेवढं चांगलं.
आत्ता जस्ट मटण जे आहे ते फोडणीला दिलेलं आहे आणि <laughs> मसाला फक्त म्हटलं तर बारीक करावा आणि लगेचच जे आहे चपातीचं पीठ पण भिजून ठेवावं. आणि आता मोठ्या कुकरमध्ये मटण शिजवते, त्याच्यामुळे छोटा कुकर आहे माझ्याकडे भाताला. मी म्हटलं होतं की त्याच कुकरमध्ये लावावं, पण आता सुट्टा भात लावायचा आहे मला, तर तो कुकर खूप जास्त मोठा आहे, त्याच्यामुळे ना भात जो आहे तो मी छोट्या कुकरमध्ये लावणार आहे आणि पटकन जे तयारी करून घेणार आहे. अकरा वाजलेले आहेत आणि साडेबारा वाजेपर्यंत हे सगळं रेडी झालं पाहिजे आणि बाकी पण काम मला करायचे.
मी जोपर्यंत काम करते तोपर्यंत aashuचा असा काहीसा जो आहे तो खेळ चालू असतो.
पटकन
आणि आता आहे ना त्याचं खेळून सगळं झालेलं आहे, बोर झालेलं आहे तो. आता त्याला ना रुमाल सापडला आहे, रुमालासोबत जे आहे ते मस्तपैकी खेळेल. मसाला पण मी वाटून घेतलेला आहे, सगळं वेगळं वेगळं जे आहे ते वाटून घेतलेलं आहे. म्हणजे कांदा जो आहे तो वेगळा वाटलेला आहे आणि ओला खोबरं आणि सुकं खोबरं जे आहे ते एकत्र वाटलेले आहे आणि एकदम बारीक जे आहे ते पूड केलेली आहे. पीठ भिजवून ठेवलेले, भाताचा कुकर लावलेला आहे आणि मटण पण जे आहे ते शिजायला ठेवलेले आहे. बाहेर ते येऊन बघते तर एवढा सारा जो आहे तो aashuने पसारा केलेला आहे. पसारा करायला पण काही नाही, करावा पसारा, पण ना तो अजिबातच खेळत नाही.
माझा जोपर्यंत आतमध्ये किचनमध्ये स्वयंपाक चालू आहे ना तोपर्यंत हॉलमध्ये असं काही जे आहे ते चालू असतं. म्हणजे इथपर्यंत जे आहे ते मला सगळ्यात आवरा आवरी करावी लागणार आहे. स्वयंपाकाचं ऑलमोस्ट सगळं झालं, भाजी फक्त जे आहे ते फोडणीला द्यायची आहे. कुकर थंड होतं आहे म्हणून थांबली आहे मी. तेवढ्या वेळात म्हटलं की चपात्या करून घ्याव्यात. भात पण जो आहे तो झालेला आहे आणि म्हणजे सगळंच झालेलं आहे. आता फक्त जे ते चपात्या करायच्या बाकी आहेत. मशीन झाली आहे माझी, मशीनमधली कपडे पण काढायची आहेत. येस, मशीन झालेली आहे, कपडे वाळत टाकायचे आणि <laughs> छोटी मोठी काम आहेत तेवढी करायची आहेत फक्त. आणि लगेच जे आहे ते म्हटलं तर गरम गरम चपात्या करते. आणि यांचे फ्रेंड यायला जरा वेळ आहे, म्हणजे ते दुपारी येणार आहेत एक दोनच्या दरम्यान, पण तरी म्हटलं की चपात्या ज्या आहेत त्या करून ठेवाव्यात आणि नंतर आल्यानंतर भाजी ते सगळं गरम करता येईल.
I
I bye bye करा, bye.
bye
आता हे शब्द आम्हाला एवढे चांगले बोलायला येतात ना की प्रत्येक वेळेस हाय आणि बाय असं चालू असतं त्याचं. हां, आणि घरी काय आणलंय?
Dada
हां, मटण. काय आणलंय?
Bidi
घरी काय आणलंय?
Bidi.
हां, घरी मटण आणलंय असं त्याचं म्हणणं आहे. चला पटकन जे आहे मी चपात्या करून घेते आणि aashuला चारते, जेणेकरून त्याला जे आहे ते झोपवता येईल मला आणि मग नंतरची मला लादी वगैरे पुसता येईल, कारण aashuच्या बाबांची फ्रेंड याच्यात ही सगळी कामं झाली पाहिजेत. आता पटकन चपात्या करायला घेते.
चपात्या पण मी जे आहे ते लगेचच करून घेतलेल्या आहेत. आधी ठरवलं होतं की चपात्या ज्या आहेत ते नंतर करायच्या, ते आल्यानंतर गरमागरम करता येतील, पण परत असा विचार केला की नाही, चपात्या ज्या आहेत त्या करून ठेवूयात आणि भाजी जी आहे ते नंतर गरम करूयात, जेणेकरून एकतरी गोष्ट जी आहे ते खाताना गरम राहील म्हणून. मग चपात्या लगेचच करून घेतल्या आणि आता ना सगळी तयारी जी आहे ती मी भाजीची करते आहे. म्हणजे भाजी जी आहे ते आता फोडणीला द्यायची आहे मला, सुक्कं पातळ जे आहे ते दोन्ही करायचं आहे. aashuला आहे ना आळणी काढून ठेवायचे आणि त्याच्यामध्ये जे असतात ना मऊ मऊ पीस, काय म्हणतात मला माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. ते मऊ मऊ पीस जे आहे ते त्याला ठेवायचे, त्याला ते खूप जास्त प्रमाणात आवडतात. त्याच्यासाठी जे आहे ते आळणी काढून ठेवलेले दोन्ही टाईमचं, सकाळ संध्याकाळचं. आणि आता इथं मी ना सुक्काची तयारी करते आहे. सगळा मसाला जो आहे ना तो आधी परतून घेते आणि नंतर मग त्यातलाच मसाला जो आहे तो पातळ आमटीसाठी काढून ठेवते. म्हणजे मी ना असा वेगवेगळे मसाले परतत नाही, एकत्रच जो आहे तो मसाला परतते. सगळे मसाले जे आहेत ना आपलं लाल तिखट ते याच मसाल्यामध्ये टाकते. नंतर ना पातेल्यामध्ये ट्रान्सफर करते. जेवढं पातळ आमटीला हे मसाला लागणार आहे ना तेवढा मसाला जो आहे तो पातळ आमटीमध्ये टाकायचा आणि वरून जे आहे ना ते लाल तिखट टाकायचं, जेणेकरून मग दोन्ही भाज्यांची टेस्ट जी आहे ना सुक्का आणि पातळची ती वेगळी वेगळी यावी. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ना मसाला वाटताना अगदीच थोडंसं पाणी टाकायचं, जरी नाही टाकलं ना तरी चालेल, पण जर तुमचा मसाला बारीकच होत नसेल, त्याच्यामध्ये ना असे खोबऱ्याचे थोडे थोडे तुकडे जर राहत असतील ना तर मग एक दोन चमचे असं पाणी टाकायचं आणि जे आहे ते वाटण वाटून घ्यायचं. त्याने होत असं की ना मसाला तेलामध्ये टाकला ना की लवकर जो आहे तो परतला जातो आणि तेल पण जे आहे ते लवकर सोडतो. जर पाणी टाकून आहे ना मसाला वाटला ना की अजिबातच जे आहे ते लवकर मसाला तळला जात नाही आणि पाणी तेल पण जे आहे ना ते लवकर सोडत नाही. त्यामुळे ना कमी क्वांटिटीमध्ये जे आहे ते मसाला वाटताना पाणी टाकायचं. आणि आता इथे मी सगळे जे आहेत ना मटण मसाला टाकलेला आहे, म्हणजे मी विकतचा पण जे आहे ते मटण मसाला आणला होता तो पण टाकलेला आहे आणि माझ्याकडे जो घरचा होता ना वहिनींनी दिलेला तो पण मसाला थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये शिल्लक होता, ते सगळे जे आहे ते मी मसाले आता टाकून देणार आहे याच्यामध्ये, जेणेकरून ते संपले जातील आणि मला जे आहे ते परत एकदा घरी गेल्यानंतर नवीन आणता येतील. मी हा मसाला परतताना आहे ना त्याच्यामध्ये फक्त मटण मसाला टाकलेला आहे, विकतचा पण मटण मसाला टाकलेला आहे आणि माझ्याकडे घरगुती केलेला पण होता वहिनींनी तो टाकलेला आहे. आणि आता हे ना लाल तिखट टाकते, हे मटण तिखट होण्यासाठी तुम्हाला जेवढ्या प्रमाणात तिखट हवे तेवढ्या प्रमाणात करू शकता. आणि मी यावेळेस जरा थोडंसं झणझणीतच करणार आहे, कारण गेल्या दोन वेळेला केलं होतं पण aashuच्या बाबांचं असं म्हणणं होतं की थोडंसं जे आहे ते अजून तिखट लागेल म्हणून त्या अंदाजे मी ना हे तिखट टाकलेले आणि मला चटणीचा अंदाज जो आहे तो लगेचच येतो, त्याच्यामुळे ना मी असं वाटतं की हे काही जास्त तिखट होणार नाही, त्याच्यामुळे मी एक्स्ट्राची जी आहे ते चटणी टाकून दिलेली आहे. पातेलं पण शेजारी गरम करायला ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये जे आहे ते मला आमटी करायची आहे, त्याच्यामध्ये पण एक पळी जे आहे ते तेल टाकलेले आहे. मगाशी आपण जेव्हा अळणी करत होतो ना मटण परतत होतो तेव्हा पण तेल टाकलं होतं आणि आत्ता एकच चमचे जे आहे ते मी याला तेल टाकलेले. परतलेला मसाला आहे ना याच्यामध्ये पातेल्यामध्ये टाकून द्यायचा, जेणेकरून आहे ना म मसाला परतायला जास्त वेळ लागत नाही आणि आपला गॅस जो आहे ना तो वाचतो. आणि आता जर आपल्याला पातळ तिखट हवं असेल, कारण सुक्कं जास्त तिखट होत नाही, पातळ जर तिखट हवं असेल तर आणखीन मी याच्यामध्ये मसाला टाकणार आहे. आणि माझा जो मसाला आहे ना घरचं लाल तिखट आहे ते अजिबातच तिखट नाही आहे, त्याच्यामुळे मला तो ना जास्त प्रमाणात यूज करावा लागतो. तुम्हाला जर असं वाटत असेल की मी खूप जास्त प्रमाणात जे आहे ते लाल तिखट टाकलेलं तर तो अजिबातच तिखट नाही आहे, त्याच्यामुळे ना सहा सात चमचे तरी मला तो टाकावा लागणार आहे. आणि आता हेच जो सगळा स्टॉक आहे आळण्याचा तो सगळं जे आहे ते मी ना आता याचं रस्सा करणार आहे. कढईचा गॅस पण चालू आहे आणि मसाला खाली लागू नये म्हणून त्याच्यामध्ये पण मी थोडंसं आळणी टाकते आहे, जेणेकरून मसाला करपला जाणार नाही. आणि पातळमध्ये पण जे आहे ते पीस टाकायचे आहेत मला आणि सुक्यामध्ये पण जे आहे ते मी पीस काढून ठेवलेत बाजूला, ते पण जे आहे ते मला करायचं आहे. आणि मस्तपैकी जो आहे तो आत्ता मटणाचा बेत बनलेला आहे, म्हणजे ना तरी पण एवढी छान आलेली आहे आणि तेल अजिबात जास्तीचं लागलेलं नाही आहे. चार पळ्या जे आहेत ते मी तेल यूज केलं होतं, म्हणजे मटण परतताना दोन पळी टाकलं होतं. पातळ रशाला मी एक पळी टाकलेले आणि सुक्याला जे आहे ते एक पळी टाकलेले, असं मोजून जे आहे ते चार पळ्या टाकलेल्या आहेत. म्हणजे आपला जो तेलातला चमचा असतो ना त्या चार पळ्या जे आहे ते मटण टाकलेले आणि एक्स्ट्राचं जे तेल सुटतं ना ते खोबऱ्यामुळे सुटतं असं मला वाटतं. आणि मटण पण जे आहे ते छान असं शिजलेले, म्हणजे माझ्याकडून यावेळेस थोडंसं जरा जास्त मटण शिजलं असं मला वाटतं. गेल्या वेळेस मी दोन शिट्ट्या केल्या होत्या, पण त्याच्यात ना मटण शिजलं नव्हतं, पुन्हा मला जे आहे ते एक शिट्टी करावी लागली होती. आणि यावेळेस मी तीन शिट्ट्या केलेल्या आहेत, पण जरा जास्तीचंच मटण शिजलेले. म्हणजे ना आता पुढच्या वेळेस मला असं करावं लागेल की दोन शिट्ट्या आणि वरती थोडीशी जी आहे ते वाफ धरावी लागेल. मटण खूप छान पद्धतीनं जे आहे ते तयार झालेले आहे. हा दोन मिनिटाची मी वाफ देणार आहे या सुक्याला, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. अजिबात जास्तीची वाफ देणार नाही आहे, कारण ऑलरेडी जे आहे ते मटण शिजलेले. आणि मस्तपैकी आता ही कोथिंबीर पण भुरभुरणार आहे. एवढीच जी आहे ते कोथिंबीर माझ्याकडे शिल्लक होती, मस मगाशी जी आहे ते मसाल्यामध्ये अजिबात टाकली नाही, कारण वरून जे आहे ते कोथिंबीर खूप छान दिसते. आणि आता आहे ना कांदा टोमॅटो पण मला चिरायचं आहे. I hope हे मटण दिसायला जेवढं छान दिसते तेवढं खायला पण छान लागेल. आणि मी मसाला जो आहे तो याच पद्धतीने करते, म्हणजे ना कांदा जो आहे तो ना असा लालसर होईपर्यंत, म्हणजे थोडा जास्त काळा होईपर्यंत परतायचा. खोबरं पण जे आहे ते जास्त असं काळं होईपर्यंत परतायचं, जेणेकरून आहे ना कलर खूप छान येतो आणि खायला पण जे आहे ते खूप छान लागतं. म्हणजे मी एखाद दोन वेळा केलं होतं अशा पद्धतीने आणि aashuच्या बाबांना हे मटण जे आहे ते खूप जास्त आवडलं होतं. त्यांनी सांगितलं की त्या पद्धतीने जे आहे ते मटण कर, म्हणून मी यावेळेस जे आहे ते मटण अशा पद्धतीने केलं. I hope तुम्हाला हा जो व्लॉग आहे तो आवडला. आणि आज सातारी स्टाईलने जे आहे ते मी मटण बनवलेलं आहे. I hope तुम्हाला आहे ना हे मटणाचा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला आहे ना हा व्हिडिओ कसा आवडला. ते भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.